नमस्कार दादा.
नमस्कार, जय श्रीराम.
नाव काय आपलं?
हा सूरज भाई सायकर.
नाव? सूरज भाई सायकर.
हा
कोणत्या बाजारात आणले जनावर विकायला?
तर ह्या कालवडी आज राशन मार्केटमध्ये विक्रीसाठी आहेत.
ह्या तर ब्युटी क्यून आहेत सगळ्या.
हो, ए बी ज्युपिटर सिमेंटच्या कालवडी आहेत त्या.
बरं, किती महिन्याची कालवडी त्या?
त्या कालवडी आठ आठ नऊ नऊ महिन्याच्या कालवडी आहेत. वस्तू पाहू शकता.
दोन्ही बघू शकता, ब्युटी क्यून, पांढऱ्या शुभ्र अशा कालवडीत ह्या. सूरज भाऊ, काय सांगता की कालवडीचे एक एक?
ह्या कारवडीची किंमत सांगायला तीसचा भाव आहे, पण व्यवहाराला बसल्या कमी जादा होत्या, जुळून दाखव.
तीसचा भाव आहे. व्यवहाराला बसल्या क- कमी जास्त होतील की?
हो, होत्या ना, पंचेचाळीसला मागतात, पंचावन्न द्यायचे.
मागणी बी झाली, पंचेचाळीसला मागतात, पंचावन्न पर्यंत सोडून द्यायच्यात.
पंचेचाळीसची मागणी झाली. अय, थांबा दोन मिनिटं. देऊ का नको? पंचेचाळीसची मागणी,
पंचेचाळीसची मागणी झालेली. बर बर बर
पंचेचाळीसची मागणी झालेली आहे.
बरं, तुमचा मोबाईल नंबर द्या की हे जर अं, घ्यायचे असतील कोणाला तर.
तर अशा प्रकारच्या कारवडी जर कोणत्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील तर माझा मोबाईल नंबर घ्या, स्क्रीनवर टाका साहेब, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकवीस चोवीस बावीस. हा नाही लागला तर दुसरा आणखीन एक नंबर आहे, अठ्ठ्याऐंशी त्र्याऐंशी एकवीस चोवीस बावीस.
ध-
तर ह्या कालवडी ह्यांचं पण काढा.
चालेल, धन्यवाद.
ह्या कालवडी तपासून होत्या. ह्या कालवडी आपण पस्तीस हजार सांगून पंचवीस पंचवीसच्या भावाने तीन तीन महिन्याच्या चेक करून दिलेल्या आहेत. तर ही कारवड पाहता, ही समोर ही चार महिन्याची गाभण आहे. ही कालवड आपण पस्तीस हजार रुपयाला विकलेली आहे. तर ह्या जे पाहता ह्या लहान साईजच्या कालवडी आहेत ना, ह्या प पंधरा पंधरा हजार फायनल होऊन जाईल तुमचं.
ह्या तिन्हीचे पंधरा पंधरा हजारांनी रेट मिळून जाते.
हो, ह्याच्यात तुम्ही डायरेक्टली आले तर अजून हजार दोन हजार कमी करू, एजंट थ्रू आले तर.
ब एवढेच आज विकायला आणले होते?
खालच्या तीन आहेत पण त्यांना नका काढू, एवढं बस.
बरं बरं, चालेल, धन्यवाद.